शिरोळ तालुक्यातील शिरोळ येथील इंदिरानगर आणि छत्रपती शिवाजीनगर परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन भर नागरी वस्तीमधील गावठी दारू अड्डा बंद करण्यासाठी जनतेनं आवाज उठवल्यामुळं पोलिसांना घाम फुटला. येथील नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानं दारू विक्रेतेही धास्तावले. दरम्यान येथील बेकायदेशीर गावठी दारू अड्डा बंद करण्यासाठी एकवटल्यामुळं जनतेचे रक्षक असणारे पोलीस प्रशासन काय भूमिका घेतात याकडे नागरिकांचं लक्ष लागून राहिलंय. सदर परिसरातील गेले तब्बल वीस वर्षापासून हातभट्टी दारूचा धंदा पोलिसांच्या आशीर्वादानं अगदी राजरोसपणे सुरू आहे. इथे दारू एवढ्या सहज मिळते की दूधवाला सुद्धा विचारतो की आज दूध हवं का दारू. रात्री बारा वाजता लोकांची दारं ठोठवतात, पण तो चोर नाही, तो दारू पिणारा मद्यपी असतो. दरवाजा उघडताच म्हणतो की अहो उठा, दारू पाहिजे, दुकान उघडा. या सगळ्या प्रकाराला कंटाळून रहिवाशांनी शिरोळ पोलीस ठाण्यावर धडक देऊन निवेदन दिलंय. दारू विक्रेत्यांना विचारलं, त्यांनी उडवाउडवीची उत्तर देत तुम्हाला काय करायचं ते करा, मी काय एकटाच विकतो काय, बाकीच्या दारू विकणाऱ्यांना सांगा बंद करायला, आम्ही दारू विकण्यासाठी हप्ता देतो. हे ऐकून काही रहिवाशांनी तर म्हटलं की अहो ते दुकान बंद न झालं तर आम्हीच आता दारू दुकान विरोधी एक संघ होऊन दारू अड्डा उधळून लावणार. आता परिस्थिती अशी आहे की नागरिकांना आयुष्य बर्बाद झालं आहे आणि दारू विकणारे ऐशारामात जगतात आणि या घटनेकडे पोलीस डोळेझाक करतात. त्यामुळे आता या अवैध दारू विक्रेते उघडपणे फिरतायत. आता येथील संतप्त नागरिक दारू अड्डा बंद करण्यासाठी एकत्र येऊन पोलिसांना निवेदन दिले. त्यामुळे या निवेदनाचं काय करायचं, फाईल करायची की फाईलमध्ये दडवायचं असा विचार पोलीस करत असले तरी नागरिकांनी मात्र स्पष्ट सांगितले की दारू दुकान कायमस्वरूपी बंद झालं नाही तर आम्ही आंदोलन करणार आणि मग पोलीस ठाण्यासमोरच दारू मुक्ती मोर्चा काढणार. आता सगळ्यांच्या नजरा शिरोळ पोलीस ठाण्याकडे लागून राहिल्यात. दारू दुकान बंद होणार का की दारू मुक्त आंदोलन सुरू होणार हे काही दिवसातच समजेल. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.